Belgaum-Goa राष्ट्रीय महामार्गावरील तिन्हीघाट ते अनमोड रस्त्यावर असलेल्या हत्ती ब्रिजच्या बाजूने असलेल्या रस्त्यावरील खड्डे आणि त्यात साचलेल्या पाण्यातून वाट काढताना आज तीन अपघात घडले असून त्यात तीन वाहने पलटी झाली. त्यामुळे हा मार्ग वाहतूकदार, स्थानिक आणि प्रवाशांसाठी यमदूत बनला आहे. गेल्या आठ दिवसापासून हत्ती ब्रिजवर वाहने अडकून पडून वाहतुकीवर परिणाम होत आहे. आज येथे पाण्यातून वाट काढताना ट्रॅक्टर, टेम्पो आणि कंटेनर ही वाहने खड्ड्याचा अंदाज न आल्याने पलटी झाली. मात्र सुदैवाने कोणालाच काही झाले नसले तरी येथून वाहने नेण्यासाठी वाहन चालकांना जीवाशी खराब रस्त्यामुळे या मार्गाचा अवलंब करणाऱ्या अनमोड जळकटी येथील स्थानिक नागरिकांसह पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची प्रचंड गैरसोय झाली आहे. आज दिवसभर वाहने पलटी झाल्याने गोवा कर्नाटक असा प्रवास करणाऱ्या लहान मोठ्या वाहन चालकासह बस, स्वतःच्या वाहनातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा फटका बसला. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने त्याकडे साफ दुर्लक्ष केल्याने स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. या मार्गावरून पावसाळ्यात अवजड वाहनांना बंदी घालावी अशी मागणी वारंवार स्थानिकांकडून केली जाते, परंतु त्याकडे उत्तर कन्नड जिल्हा प्रशासनाने दुर्लक्ष केलंय. हत्ती ब्रिजवर वाहने अडकून पडत असल्याने या मार्गावरून जाणारी हलकी वाहने तेनेघाट, मारसंगळ, अनमोड या मार्गे सध्या हलवण्यात आली आहेत. मात्र अवजड वाहने मारसंगळ रस्त्यावरून जाऊ शकत नसल्याने ती हत्ती ब्रिज येथूनच ये जा करीत असल्याने अपघाताचा धोका वाढला आहे.
ಇದು ನೋಡಿ, ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನೋಡಿ. ಇದು ನಮ್ದು ಹಳ್ಯಾಳ ಕ್ಷೇತ್ರ. ಹಳ್ಯಾಳ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಇದು ರಾಮನಗರ್ ಟು ಗೋವಾ ರೋಡ್ ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದಿದೆ. ಈ ರೋಡ್ಗೆ ಯಾವುದು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೆಲಸ ಅಂತೂ ಯಾರು ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಇದ್ದಿದ್ದರು. ಇದು ನೋಡಿ, ಈ ಗಾಡಿ ಪಲ್ಟಿ ಆಗಿದೆ, ಬಸ್ ಬರ್ತದೆ. ಆಗಲೇ ಒಂದು ಇದು ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ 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 ತೋರಿಸಿ, ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ತೋರಿಸಿ, ಇದು ಪಲ್ಟಿ ಆಗಿದೆ. ಇದು ಈ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಪಲ್ಟಿ ಆಗಿದೆ.
इथला बंद जर पडली नाही गाडी तर ती परत स्टार्ट जाणार.
ಮತ್ತೆ ಇದಕ್ಕೆ ಯಾವ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಯಾರು ಇದಾರೋ ಏನು ಅಂತೂ ನಮ್ಗೆ ಏನಂತೂ ಗೊತ್ತಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ.
फॅमिली ते बघ मेरा.
ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಜಳಕಟ್ಟಿ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಜಳಕಟ್ಟಿ ಅಂತ ಊರಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಜಳಕಟ್ಟಿ ಅಂತ ಊರಿದೆ. ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಇಪ್ಪತ್ತು ಇಪ್ಪತ್ತೈದು ಮಕ್ಕಳು ನಮ್ಮ ತಿನಿಘಾಟಲ್ಲಿ ನಮ್ದು ಶಾಲೆಗೆ ಕಾಲೇಜಿಗೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವಕ್ಕೂ ಹೋಗೋ ಬರೋದು ಬೈಕ್ ತಗೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದ್ದರು.
पाणी गाडी आहे का मोठे गाडी सोडून कुठे
ಅವರು ಯಾರು ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ ಮಕ್ಕಳು. ಎಂಟು ದಿವಸ ಆಯ್ತು ಈ ಬೈಕ್ನು ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ.
मारीत मारीत जागा ते बाहेर.
ಅವ್ರಿಗೆ ಬರ್ಬೇಕಂದ್ರು ಇಪ್ಪತ್ತು ಕಿಲೋಮೀಟರ್ ದಾಟಿ ಹಂಗ ಬರ್ಬೇಕಾಗ್ತ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಈ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಸಾಲ್ವ್ ಯಾರು ಮಾಡೋದು ಅಂತೂ ನನಗಂತೂ ಗೊತ್ತಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇದಕ್ಕ ಯಾರು ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಇದ್ದಾರಲ್ಲ ಅವರು ಆಕ್ಷನ್ ಈ ತರ ಮ್ಯಾಗ ಕ್ರಮ ತಗೋಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾನು ವಿನಂ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ನಿಮ್ ಕಡೆ ಕೈ ಮುಗ್ದು ಮನವಿ ಮಾಡ್ತೇನೆ.
मेकेले मेकेले जर काहीतरी पडलंय का जाऊन सोडलं बातमी बी ना लावलं.